नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत श्रावण महिना कधी येतो, या श्रावण महिन्याचे महत्त्व काय, श्रावण महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या गोष्टी करू नयेत, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्रावण महिना हा हिंदू पंचांगानुसार एक पवित्र महिना आहे आणि त्याला खूप महत्त्व आहे. हा महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये लोक उपवास करतात, शंकराची पूजा करतात आणि धार्मिक कार्यांमध्ये भागही घेतात. श्रावण मासी हर्ष मानसी असे कवितेमध्ये केलेले श्रावणाचे वर्णन खरंच लोभसवाणे असते. दिवसात मस्त पाऊस पडतो आणि चहूबाजूंनी धरती हिरवळीने नटलेली असते. अशा या सुंदर आणि आल्हाददायक वातावरणाचा श्रावण सर्वांनाच हवा हवासा वाटतो. उत्तर भारतीयांचा श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा असतो. महाराष्ट्रामध्ये अजून श्रावण सुरू होण्यास अवकाश आहे, परंतु उत्तर भारतीयांचा श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. उत्तर भारतातील पंचांग पद्धतीप्रमाणे आषाढातील पौर्णिमेनंतर श्रावण महिना सुरू होतो, तर महाराष्ट्रामध्ये आषाढामधील अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो. महाराष्ट्रामध्ये मराठी पंचांगात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित असून या दिवशी म्हणजेच या महिन्यामध्ये उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिलेले आहे. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रामध्ये तो साधारणपणे 15 दिवसांनी सुरू होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंडसह उत्तर आणि पूर्व भारतात श्रावण महिना सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या ही 24 जुलै 2025ला आहे. त्यानंतर 25 जुलै 2025 पासून म्हणजे शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. श्रावण महिन्यात अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकरांची पूजा करतात. श्रावण महिन्यात सोमवारी श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी शंकरांची विशेष पूजा केली जाते.
यंदाच्या श्रावणामध्ये 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहेत. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकरांच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे. या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौर तिथीसुद्धा असते. यंदा पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला असून चौथा सोमवार 18 ऑगस्टला आहे. श्रावणी सोमवारी महादेवाला त्या त्या दिवशी ते ते धान्य अर्पण केले जाते. पहिला सोमवार 28 जुलै 2025ला आहे, त्यासाठी शिवामूठ आहे तांदूळ. दुसरा सोमवार 4 ऑगस्ट 2025ला शिवामूठ आहे तीळ. तिसरा सोमवार 11 ऑगस्ट 2025 शिवामूठ मूग आहे आणि चौथा सोमवार 18 ऑगस्ट 2025 शिवामूठ जव आहे. पौराणिक मान्यतेनुसार श्रावणामध्ये हे व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकरांची आपल्यावरती कृपादृष्टी राहते असं समज आहे. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणामध्ये विविध सणांची सुद्धा रेलचेल असते. श्रावणातील हरतालिका, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यामध्ये येतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. सणांचा राजा श्रावण. आपल्याकडे निसर्ग आणि परंपरा या दोन्ही दृष्टीने श्रावण महिन्याचे महत्त्व आहे. चातुर्मासातील सर्वात श्रेष्ठ महिना म्हणून याची ओळख आहे. आषाढी अमावस्येला दिव्यांची आवस केल्यानंतर सर्व व्रत वैकल्यांना सुरुवात करण्यात येते. यानंतर निसर्गातील वातावरणही बदलते आणि ऊन पावसांचा खेळ श्रावणामध्ये सुरू होतो आणि रसरशीत हिरव्या भाज्यांचा हा महिना सुरू होतो.
श्रावण महिना हा उत्सवांचा महिना म्हणून ओळखला जातो आणि म्हणूनच याला सणांचा राजा श्रावण असे म्हणतात, कारण बरेच मराठी सण या महिन्यामध्ये असतात. विशेषतः महिलांसाठी हा महिना खास असून महिला या श्रावण महिन्याची आतुरतेने वाट पाहत असतात. मराठी श्रावण महिना म्हटलं की सर्व सणांचा राजा श्रावण मानला जातो. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याला अधिक पाहता येईल. श्रावण महिना हा कोणत्या ऋतूत येतं हे वेगळं सांगायची गरज नाही. पावसाळा ऋतूमध्ये येणारा हा श्रावण सण प्रत्येकाला हवा हवासा वाटत असतो. नवविवाहांसाठी तर माहेरी जाण्याची जणू पर्वणीच असते. श्रावण महिना म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते अत्यंत निर्मळ असं वातावरण आणि शिवभक्तांसाठी उत्साहाचा महिना. महादेवाला प्रिय असणाऱ्या या श्रावण महिन्याला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. श्रावणी सोमवारपासून ते अगदी श्रावणी अमावस्येपर्यंत अनेक सण या महिन्यामध्ये असतात आणि त्यामुळे याला सणांचा राजा म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरत नाही. या श्रावण महिन्याचे काय महत्त्व आहे ते आपण पाहूयात. श्रावण महिन्याचे महत्त्व नक्की काय आहे असा प्रश्न जर तुम्हाला असेल तर श्रावण सुरू होतो तेव्हापासून सुरू होणाऱ्या व्रतवैकल्यांना महत्त्व आहे. भगवान शंकरांना हा महिना खूपच प्रिय आहे. या श्रावण महिन्यात करण्यात येणाऱ्या व्रतांमुळे वातावरण हे पवित्र होते आणि आपल्याला आपल्या पापांपासून मुक्तता मिळते. त्यामुळे या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. श्रावण महिना भगवान शंकराची पूजा करण्यासाठी विशेष मानला जातो. या महिन्यामध्ये शंकरांची पूजा केल्याने विशेष आशीर्वाद मिळतात अशी श्रद्धा आहे. तसेच उपवास केला जातो. श्रावण महिन्यात उपवास करणे हे खूप महत्त्वाचे आहे. अनेक लोक सोमवार, श्रावणी सोमवार आणि मंगळवार म्हणजेच मंगळागौर तसेच श्रावणी शनिवार असे उपवास करत असतात. या महिन्यामध्ये धार्मिक कार्यांना अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. लोक मंदिरात जातात, मंत्राचा जप करतात आणि धार्मिक पुस्तके वाचतात.
या महिन्यामध्ये नैऋत्य मोसमी वाऱ्यांशी संबंधित आहे. त्यामुळे निसर्गाशी एकरूपता साधण्याचा आणि पर्यावरणाचे महत्त्व ओळखण्याचा हा काळ आहे. श्रावण महिन्यामध्ये अनेक सण साजरे केले जातात, जसे की नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन इत्यादी. श्रावण महिना आध्यात्मिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये केलेल्या धार्मिक कार्यामुळे सुख, समृद्धी आणि शांती लाभते. श्रावण महिना का साजरा करण्यात येतो? तर श्रद्धेनुसार असे मानण्यात येते की प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यात शिवशंकर हे आपल्या सासरी जात असतात आणि त्यावेळी भक्तांना त्यांची कृपा प्राप्त करण्याची संधी मिळत असते. त्यामुळे याच काळामध्ये शिवशंकर पृथ्वीवर येतात असाही समज आहे आणि म्हणूनच शिवशंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रावण महिना नेहमी साजरा करण्यात येतो आणि हा सर्वाधिक पवित्र महिना समजण्यात येतो. तसेच देवी पार्वती यांनी या महिन्यात युवावस्थेत असताना केवळ शंकरांना प्रसन्न करून घेतले होते. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक आहे. या काळात महादेवाची पूजा ही फलदायी ठरते. महादेवाची इत्यंभूत पूजा अर्चा केल्याने आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. तसेच श्रावणातील या सणांमुळे आपापसातील संबंध दृढ होतात असेही म्हटले जाते. सर्वत्र आनंद, उत्साह आणि जल्लोषात साजरा केला जाणारा हा श्रावण महिना आहे आणि यालाच अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. याशिवाय पुराणात सांगण्यात आल्याप्रमाणे देवी सतीचा दुसरा जन्म म्हणजेच पार्वती देवीने आपले देवता शिवशंकर अर्थात भगवान शंकर यांना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यामध्ये कठोर व्रत वैकल्य केली आणि उपवास करून आपापल्या साधनेने शंकरांना प्रसन्न करून घेतले. त्यांच्या या कडक व्रतामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि देवी पार्वतीशी विवाह केला होता. त्यामुळे धार्मिक दृष्टीनेही श्रावण महिन्याचे महत्त्व अधिक आहे.
सोमवारचा उपवास म्हणजे श्रावणी सोमवार हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. हा उपवास केल्याने मन शांत होते आणि एकाग्रता वाढते. श्रावण महिन्यात घरकाम, मालमत्ता खरेदी विक्री करणे शुभ मानले जात नाही, म्हणून या महिन्यात या कामांपासून दूर राहावे. श्रावण महिन्यात भगवान शिवाला तुळशी अर्पण करू नका. तुळशी ही भगवान विष्णूंना प्रिय आहे, म्हणून भगवान शिवाला तुळशी अर्पण करण्यास मनाई आहे. तसेच केतकीची फुले, हळद, कुमकुम अर्पण करू नका. श्रावण महिन्यात दह्यापासून बनवलेली भाजीपाला कधी बनवू नका. कच्चे दूध पिऊ नका. मुळा, वांगी आणि मसाल्याचे पदार्थ खाऊ नका. श्रावण महिन्यामध्ये दुधाचा अनादर करू नका. श्रावण महिन्यापासून सुरू होतो, म्हणून या महिन्यामध्ये लग्न, मुंडन समारंभ इत्यादी शुभ कामे केली जात नाहीत. तसेच श्रावण महिन्यात मांसाहार आणि मद्यपानही करू नये. मांसाहारापासून दूर राहावे. श्रावण महिना हा भोलेनाथांचा आवडता महिना आहे. या महिन्यामध्ये भोलेनाथांना प्रसन्न करणारे कामे करावी. भोलेनाथांना आवडत नसलेली कामे टाळावीत. या महिन्यामध्ये राग आणि अहंकारापासून दूर राहावे आणि कोणाशीही कठोर शब्दामध्ये बोलू नयेत. श्रावण महिन्यामध्ये केस कापणे, नखे कापणे, दाढी करणे निषिद्ध आहे. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना हा खूप महत्त्वाचा मानला जातो, म्हणूनच या महिन्यामध्ये या गोष्टी करण्यासाठी मनाई आहे. श्रावण महिन्याचे महत्त्व हे धार्मिक, पौराणिक आणि आरोग्यदृष्ट्याही अधिक मानण्यात येत आहे. महिना अत्यंत आल्हाददायक श्रावण सगळ्यांना हवा हवासा वाटत असतो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये श्रावण महिना का साजरा करण्यात येतो, तसेच या महिन्याचे महत्त्व काय आहेत, या महिन्यामध्ये काय करावे आणि काय करू नये हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. धन्यवाद.